ही आहेत टोमॅटोची छोटी छोटी रोपं.
टोमॅटोची झाडं अशी छोट्या छोट्या ट्रे असतात, असे अंड्याचे ट्रे असतात तसे, त्याच्यामध्ये ही झाडं उगवली जातात. नंतर त्यांची रोपं असतात ती लावली जातात.
तर ह्या आहेत दिडग्याच्या कोवळ्या शेंगा, याला चिंबही बोलतात. याची मोडून अशी भाजी केली जाते, खूप छान लागते भाजी ही. जसं की फरसबीच्या शेंगा असतात, चिरून करतात तशा टाईपच असतात, पण ह्याची टेस्ट वेगळी आहे आणि शेंगाही वेगळ्या आहेत. तर हे आहे दिडग्याच्या शेंगांचे व चवळीचे वेल, त्याचा बहर आता संपत आलेला आहे.
दात घासायचे वापरून बघा.
होय काय?
आपल्या कंपनीचं आहे. ठीक आहे, वेस्टीज.
हां हां, काय काय प्रोडक्ट आहे म्हटलं तुमच्याकडे?
माझ्याकडं शेतीसाठी लागणारे म्हणजे आंबा, काजू, नारळ, सुपारी, ऊस, सोयाबीन, शेंगा, भात, भाजीपाला सगळ्यासाठी लागणारी सेंद्रिय आणि जैविक फर्टिलायझर आहेत माझ्याकडे.
हां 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 हं, हं.
म्हणजे फवारणीची आणि फवारणी, आळवणी फर्टिलायझरमध्ये मिक्स करायची.
हं, हं.
नंतर दुसरं माझ्याकडं आरोग्यासाठी बीपी, शुगर, गुडघेदुखी, कंबरदुखी, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, केसाचे विकार, मुलंबाळ होत नाही त्यासाठी कुठलाही म्हणजे पॅरालिसिस, कॅन्सर याची जर फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज असेल तर मुळापासून बरं करणारे औषध आहे आमच्याकडे.
हां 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 औषध. हां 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 हां
आणि तिसरी गोष्ट, आपण ॲटोमोबाईल प्रोडक्ट आहेत आपल्याकडे दोन, एक टू व्हीलरचा आणि फोर व्हीलरचा, मॅकड्राय म्हणून मेड इन कोरिया आहे.
हां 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 हां
तर तो आमच्या नेटवर्कवरती मिळतो प्रोडक्ट. तो जर प्रोडक्ट एकदा टाकला टू व्हीलर किंवा फोर व्हीलरमध्ये तर गाडीचं average, pickup, sound, noise, vibration, PUC test म्हणजे PUCमध्ये कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड हे जे एक्झॉस्ट होतं त्याच्यामध्ये 50 ते 60% कपात येते.
हं. हां हां हं. हं, हं.
ओके. आणि गाडीचं पिकअप म्हणजे गाडीचं इंजिन असं असतं की तुम्ही नवी गाडी चालवताय असं तुम्हाला फिलिंग येतं, एवढं गाडीचं इंजिन स्मूथ येतं.
हं, हं.
एक प्रोडक्ट आहे. असे जवळजवळ 350 प्रोडक्टची प्रोडक्ट आहेत कंपनीकडं. 20 वर्ष जुनी कंपनी आहे आणि त्या कंपनीचा मी डिस्ट्रीब्युटर आहे.
हं.
आतापर्यंत 2 फॉरेन ट्रिप झाल्या माझ्या, यावर्षी 3 फॉरेन ट्रिप आहेत त्या कंपनीत.
हां हां. हां, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव शांताराम लोहार, गडहिंग्लज, कोल्हापूर.
हां हां हां
मी मूळचा तसा शाहूवाडी तालुक्यातला, पण मी आता गडहिंग्लजमध्ये व्यवसायाच्या निमित्ताने मी 10 वर्ष इथं सेट आहे.
हां हां हां.
मी 18 वर्षे जॉब केला आहे ॲज अ ऑपरेशन मॅनेजर लास्ट कंपनीमध्ये टाटा स्टील हिंजवडीला, आणि गेले 6.5-7 वर्षापासून मी हे काम करतो.
हं. हं.
की गडहिंग्लजपासून 50 किलोमीटरच्या रेंजमध्ये जेवढे पण शेतकरी आहेत ते माझे कस्टमर आहेत आणि त्या कस्टमरला जाऊन मी प्लॉटवर जाऊन सर्व्हिस देतो.
हं. हं, हं. हां हां.
असे आहेत की जे रिपीटेड कस्टमर आहेत, आज 6-7 वर्षापासून माझे कस्टमर आहेत जोडलेले.
जोडलेले आहेत. हं, हं.
तर हे काम करतो.
हं, हं.
Thank you.
हां, welcome.
झाला तुमचा व्हिडिओ तयार झाला.
तर हे आहेत शांताराम लोहार, डिस्ट्रीब्युटर आहेत. तर ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतीसाठी लागणारे काही प्रोडक्ट असतात किंवा त्यांच्याकडून ऐकलंच असेल तुम्ही, विविध त्यांच्याकडे प्रोडक्ट आहेत, तर ते जाऊन विक्री करतात किंवा शेतीवर काय लागणारे असतात ते फवारणी वगैरे करतात, औषधं वगैरे. तर हे आले होते त्यांच्या शेतामध्ये सर्व्हिस देण्यासाठी.
तर ते बिचारे इतके म्हणजे इमानदारी आहेत की ते प्रत्येक जर शेतकऱ्याकडे गेले फवारणीसाठी किंवा काय तिथलं जर काय त्यांच्या शेतातलं जर काय आलेलं हे भाजीपाला किंवा काय जर घेतलं तर त्यांना पैसे देऊनच घेतात. तर आमच्या नंदुबाईंनी ते आलेत म्हणून त्यांना थोड्याशा शेंगा दिल्या खायला, तर ते त्यांना पैसे देत होते. तर नंदुबाईंनी आमच्या काही पैसे घेतले नाहीत शेंगांचे. तर ते बोलले की मी नाही घेत असं, तुम्हाला पैसे घ्यावे लागतील. तर नंदुबाई काय आमच्या पैसे घेत नव्हत्या. तर त्यांनी त्यांच्याकडे असलेलं एक टूथपेस्ट तर ती दिली त्यांना वापरून बघा म्हणून. म्हणजे इतकी लोकं इमानदारी आजही आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, राहतात म्हणजे. तर मला ते बघून म्हणजे नवलच वाटलं, कारण शेतकरीही खूप म्हणजे हे असतो, उदार असतो. तर तुम्ही मॉलमध्ये गेलात तर 50 पैसे किंवा 1 रुपयेही मॉलवाला सोडणार नाही. पण शेतकरी आपल्या शेतामध्ये जे आलेलं पिकातलं हे असतं, धान्य असतं किंवा काय, तर ते असेच आपले स्वखुशीनं देतात लोकांना. म्हणजे एवढे ते दानशूर असतात. तुम्हालाही काय प्रोडक्ट हवे असतील तर यांच्याशी तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता. व हेल्दी पीक घेऊ शकता.
तर हे असे ट्रे असतात बघा. तर इथे रोपं तयार केली जातात टोमॅटोची आणि झेंडूची वगैरे, सिमला मिरची वगैरे असे हे केली जातात. काय नाव आहे याचं? रॉकी. रॉकी.
लई वांड आहे म्हणतात नाही, कसं काय ते जवळजवळ यायला तर मी बी बघताना घाबरालो.
हे बघा, असे हे प्लास्टिक लावलं जातं ह्याला आणि काहीतरी हे गरम करून त्याला असे प्लास्टिकला होल होल केले जातात आणि मग त्याच्यावरती ती झाडं लावली जातात. ह्या ट्रेमधली छोटी छोटी रोपं असतात. त्यानंतर ही अशी फुलं येतात त्याला. तिकडे ती गोंड्याची शेती आहे. तर हे गोंडा हा नंतर ह्याच्यात विकला जातो. फुलं ती ही गोंड्याची शेती आहे. आमच्या इकडे ह्याला झेंडूची फुलं बोलतात. हे बघा, भरपूर कळ्या आलेल्या आहेत. दसऱ्यामध्ये ती फुलं तोडून विकली जातात.
तर हे आमच्या नंदुबाईंच्या जाऊबाईचं हे आहे. त्या तिकडे जाऊबाई पण आलेत त्या बघा. हे पाणी पाजवण्यासाठी असतं. मोटर हे असते आणि असं ठिबक सिंचन अशा पाईप सोडल्या जातात अशा पाणी त्यांना जाण्यासाठी रोपांना. हे बघा सगळे, ही मेन लाईन आहे आणि ह्या मेन लाईनला त्याचे छोटे छोट्या पाईप जोडले आहेत पाणी जाण्यासाठी.
ದೊಡ್ಕದೇನ್ ಬೇಡವಾ ಅವನ ಬೀಜ ನಮ್ಗೆ ಕಾಯಿ ಚೌನ್ ಐತೆ.
हे बघा, इकडे असं छोटं छोटं गवत आलेलं असतं, त्याच्यामध्ये ते काढतात.
ಅವೇನ್ ದೊಡ್ಕ
माणसं आहेत त्यांच्याकडे गवत काढण्यासाठी.
ನೋಡಾಕ ಚಂದ ಬೊಮ್ಮಕಾಳು ಸಣ್ಣ ಬಾಳ ಮತ್ತ ಅವು ಏನ್ ನೋಡಾಕ ಚಂದ ಚೌ ಇಲ್ಲ ಅವ್ನು ಕಾಯಿ ಏನಿಲ್ಲ ಅವನು ತಾಂದ್ರ ಒಡ್ಯಾಕ ಅವ್ನ ತೈನ್ ಬೀಜ ಮಾಡಿದ್ದೇನ ನೋಡ ಏನ್ ಉಪಯೋಗ ಇಲ್ಲ ಅವು ಕಾಯಿ.
कन्नड बोलतात, आम्हाला काहीच कळत नाही.
ಏನು ಭಾಳ ಮಟ್ಟಿ ಅವತ್ರು ಒಳಗ್ ಕಾಳು ಸಣ್ಣ ಬಾಳ.